सुरेखा, ए सुरके छापा कोंडे कुठे गेली रे? मिली बिली काय? अरे मला तर परत बायको नाही. सुरेखा.
बोला, काय झाले सकाळ सकाळ एवढायला?
अरे उळत नाही, बरंच दे ना माझं.
तुमचा बरस?
हा.
दात तुम्ही घासता का मी हो?
मीच घासतोय, पण तिला ठेवला होता काल दगडावरती, लवकर.
तिथं तर दिसत नाही मग मला आता.
म्हणजे हिरबळ काय काम करत असते तू?
मी घरी असते का बसून? अहो काय बोला तर तुम्ही, दात तुम्ही घासता का मी घाशी ते?
मीच घासतोय, पण दे लवकर. जायचंय मला.
मग तुमचं तुम्हाला कळत नाही का ब्रश कुठं ठेवायचं आणि कुठं नाही ते? ते पण मी शोधून द्यायचं का? चपात्या करता करता बोलावले तुम्ही मला पार.
मग काय कले डोंगर उचलला काय तो?
अहो कामाला जायची मला.
कामाला नाही जायचं कुठं, आपल्याला रानात जायचे. दे लवकर बरंच, ते बाजरी खोडायची आपल्याला. ते केला का लवकर हागाय आली मला.
तुम्ही उतरली का नाही सकाळी रात्रीची?
उतरले बोले डोकं चिंग चिंग करत हाणलं काय रात डोक्यात बेलनं बिलनं.
रात्री तर नाही आणलं, पण आता बसून असं वाटतंय मला. डोकं ठिकाणा नाही ना.
लाडाला येते काय मग?
हा, तुमचं सगळं माणूस प्रेमाने बोलतो, तुम्ही सकाळ सकाळ हुजत नका खाली जाऊ बरं का माझ्या संग.
लाडाला येते. बरं सण मला हागाय आली लय लय, चल लवकर.
इथंच बसता का आता? बसा इथं.
आण बरं पाणी.
अहो काय इथंच बसता काय खरं कर तुम्ही आता?
काय बायकोच ऐकलं पाहिजे आता. बायकोच ऐकून दारू सोडली म्हणले हवे ना, काय होते तेव्हा?
लय ऐकून बोंब पाडली बघा तुम्ही. माझं ऐकलं असतं तर आता लय कल्याण झालं असतं. असं हिंडत नसतं बसावं लागलं तुम्हाला.
उशिरा का व्हायला पण ऐकलंय ना.
लय बरं झालं बघा, तेवढं तरी केलंय बरं झालं म्हणून.
जाऊ दे मग, बरंच नाही होत. तर मला तिकडे का हागायचं कुठे ठेवलं तेच माहित नाही.
तेच मी म्हणते, डोकं ठिकाणा आहे का? काल ते टरमाळे घेऊन गेला होता तिकडं, आठवते का? गेलते का नाही ब्रश घेऊन?
हा का बरं असेल तर मग
हाय ना?
जाताना तिकडे.
हा मग आता
काय नाही मग तू स्वयंपाक उरक, जातो संडासून येतो हागून.
या लवकर या.
बसला असतो येतो.
काय लाज बीज आहे का नाही? आता ते करत बसू, लवकर या जरा.
अरे नवऱ्याचं काम ऐकावं लागत असतं.
कोणतं नाही ऐकलं, सगळं तर करीत आहे.
सगळं ऐकत होय. चल मग हागाय जाऊ.
आता जातात का गोडीत?
बरं.
काय म्हणा ते सोडून तुमच्या मागं फिरायला मला टाइम नाही.
हा तू पण येऊ का माझी माझी नवी बरण.
अहो काय असं का नाही?
काय नाही होत लागा त्याला, मला काय हे करायचे का तेव्हा तिथं शिकवण सोडवायचे का? बरं एक काम कर, लवकर स्वयंपाक उरकून ठेव, मी पळतच जाणार.
निघा निघा निघा, लवकर निघा.
चल की सांगा.
आता जाता का? डोकं पडले काय माणूस ते पण काय कळाना. खुशाला मला जाऊ खूप यायचं म्हणते.
काय चाललंय आमच्या वावरात?
काय नाही कडवाळ बघायला.
हा? काय तुमच्या वावरात नाही काय?
नानला का लय भारी कडवाळ लावलाय रे.
तुम्हाला काय करायची बा, आमचं आहे ना.
आल तो बघायला शेजारी तापून सोन्या.
आमचं वावर आहे. बकेट घेऊन कशाला आलं तिथं पाणी? हा मला माहिती काय झालं.
अरे त्या आंब्याच्या झाडाला पाणी घालायला आलोय.
इथे आंब्याचं झाड तिथं नाही. इथं बघा तुमच्या पुढं.
हवायला काय ते हुकलं काय रे थोडं बघता नाही तुमच्या ध्यान देता हुकलं हुकलं.
हा काय चाललंय पण इथं वावरात सांगा.
काय करतो? आंब्याच्या झाडाला पाणी घालायला आलतो म्हणून.
मला वाटतं संडास करायला आले.
हा पाणी
आम्ही काय बारीक काय काय तुझ्या एवढा दुसऱ्याच्या
दगडच घालून आणि मोठा माणूस आहे.
हा
परत येत नाही आमच्या वावरात, नाही पप्पालाच ना सांगेल.
हा
हे पप्पाला ना सांगत असतंय का कुठं? चल चल बाहेर चल, इथं इथून पाडा असतोय, साप बीप चावत असतोय हो बाहेर.
हा खरंच काय आमच्या वावरात नसतं तसलं.
काय सांगते ते तू काय साप कमी
हा परत आलं बघा मग आमच्या वावरात.
का?
तुमच्या वावरात मी एकदा पण नाही आलो अजून.
हा नाही होय.
हा
अरे का पाटाला पाटा घाण केला ना तो.
पण बसायच्या आधी तुम्ही हाकलून देतात.
हा
तू जा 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 घरी जा पटकन लवकर.
तुम्ही डायरेक्ट जाऊन आज सगळं बोलू नका.
ये तू पाडा चावत असतो, जा लवकर. अगं सुरचो, ए सुरेखा ये बाई ये ये बस ना.
अहो बसायला काही नाही का?
बसला का लय नका तक तक करीत जाऊ. लय काम करतेस तू, खरंच लय काम करतेस सुरखे.
तब्येत बरी ना?
काय झालं तब्येतीला?
नाही आज एवढं बायकोचं कौतुक करताय म्हणून म्हणलं.
मग करू नको काय? बोलाव कसं बोलावं तुला तर मला तीच कळा नाही बा.
मी म्हणलं आज एवढं मोठा देव कसा पावला मला.
देव आहे ती, त्यांचं कोणी गिनलंय तवा.
अहो मला जायची वावरात, तुम्हाला म्हणलं आंघोळ करून घ्या. कवा तरी तिकडे टारमाळ घेऊन गेला.
रानातच जायचंय मला वरती. मी एकटाच जातोय रानात. मी एकटी घाण कसं काय झालं? तू जाते काय?
अहो काय काय बोलता?
लय राडा केला रे रानात.
आता मी काय बघायला जाते का?
मग रानात चक्कर मारीत जावा. बरे
तुम्ही जाताय रोज.
बरं ऐक ना,
बोला पटापटा बोलावं, परत एक स्वयंपाक असंच झाला, मला वरच आवरायची काम.
बरं पटकुनी जा, 100 रुपये घेऊन ये. पोटा जमीन दिसायला लागलं म्हणे, दाढी कटिंग करून येतो मी.
अहो नाही का दिसतंय असंच तुम्ही.
आणि त्याच्यामुळे तुम्हाला इतकी सुंदर बायको भेटलीच ना. जा ना 100 घेऊन ये पटकुनी.
माझ्याकडे नाही पैसे, तुम्हाला कुठून देऊ?
हाय त्याला का आता दारू सोडली ना, विश्वास आहे का नाही माझ्यावर?
तुमचा काय भरोसा नाही बरं का.
भरोसाच नाही म्हणजे.
तुम्हाला 100 रुपये लागतात होय कटिंगला.
बाई पहिल्या नाही राहिलं पोत्यावर बसून वर काढायचं. आता मशनी आलं, करोड इकडून घे, करोड इकडून घे, करोड इकडून.
मला माहित का आता सगळं माहिती बाहेर का?
नाही तुला बेकार दिसेल बघ टकली.
हा एवढं कळतं ना?
मग घाल 100 रुपये पटकन उठ.
अहो मी कुठून द्यायचं, मला वावरात जायची.
वावरात जायचे आपल्याला, आपण जाणार आहे ना पटकन.
तुम्ही येणार होय?
हा, ये लवकर. मी नाही येणार मग कोण अजून कोणी येणार आहे काय दुसरं?
तुम्ही नक्की येणार ना बाबा?
हा, मग 100% येणार आहे, जा.
माझी आंघोळ करून घे की.
मग आल्यावर काय ना काय केस घेऊन जायची काय रानात?
असं असतंय बाय.
जा उठ.
मी 100 रुपये देते तुम्हाला, पण माझ्या संग वावरात नक्की या, नाही तर मला तोंडावर पाडतं तिथं.
मग काय अजून दुसरीला घेऊन येईन काय माझ्या संग?
काय बोलताय?
मग तूच म्हणते माझ्या संग, मग तुझ्या संगच येणार आहे.
अहो तुम्ही तिकडे गेले तर तिकडेच बसता, नाही तर जाताल तिकडं.
एवढा विश्वास नाही का का ती आता असं असतं, आता काय नाही राहिलं, त्यात रामच नाही राहिला दारू लय भांडण होते.
एवढा विश्वास ठेवला आता तुमच्यावर की शेवटची वेळ बरं का.
बायकोला काय जाते, ठेवाच लागतं नावाला बायको. हो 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 हो, कशा पिळकुट्या काढायचे हो, हा कुठं कुठं खोसून ठेवी ते पैसे.
अहो ठेवावं लागतंय, तेवढंच येत माझ्यावर.
फॅन कुठं धरून येते काय फडकून एकदा किती इथं बघायला. 100 आहे, 100 दिसतंय का?
दिसतंय, पण आता लवकर आलं तर बरं होईल. पाणी तापाय ते तापून ठेवलेले.
आणि काय करू, सगळा अंगावरचा मळ धुवून गेला पाहिजे तुला, असं कडक पाणी टाकते म्हणजे.
आता जाता का? उशीर होईल परत.
वारे घरी बोलू का आता उशीर होतोय तर?
नक्की जाताय ना?
मग कशाला जातं, दारू प्यायला जातं का? मी करत पिऊ नाही ना मग.
अहो असं काय करता, प्रेमात म्हणलं मी तुम्हाला, असं मला माहिती आहे तुमच्या विश्वास आहे मला.
हा चप्पलीच नाही का माझीच नाही.
आता तेवढं तरी सोडा,
लोक हाणते मला तिकडे गावात, बायकोची चप्पल घालून घेतलं नाव ठेवते.
लवकर या बरं का तुम्ही.
वाट बघ, हा, येतोच, आलोच, वाट बघत बस ना, आलो.
काय लवकर या जरा, मला वाट नका बघायला लावू.
हा आलो सुरेखा, कांडच करतो मी, आलो. ओ पाहुण कुठं चाललात?
गावात दूध घालायला चाललंय, उशीर झालाय.
लयच गडबड
हा, घरी पाहुणा आल्या, चेअरमनचा फोन येतोय, गाडी बी पंक्चर झाली.
असं आहे होय.
हा.
लय गडबड असलं तर मग मी येतो ना घालून.
येतोय घालून.
हा
नाना चेअरमन दूध घालायचं बरं का आपलं.
हा, तेवढं बरं झालं गाड्या कोणाच्या घालायचं सांगितलं.
हा, आणि किती वेळ लागेल माघारी यायला?
वाऱ्यावणी जाऊन तर माघार येतो ना मी.
येताना ती पावती चिठ्ठी घेऊन या मग.
चिठ्ठी हा आणतो, चिठ्ठी आणतो मी.
हा हा, या मग घेऊन. किती वेळ लागेल घरी या मग तुम्ही, किटली बी घेऊन या घरी.
चालतंय ना, कुत्र बित्र नाही ना?
हा, नाही कुत्र बित्र काही नाही. या मग घरी लवकर. हा
चालतं चालतं, तुम्ही बिनधास्त राहा.
हा, बर बर.
चालतंय या मग.
हा.
लय डाव साधला गाड्याला, बरंच वजन दिसतंय. त्याच्या यायला बघ म्हणा वाटा आता तुझं दूध गेलं केंड गेलं नक्कीच बाई. आज लय डाव झालाय का एक नंबर.
राहू दे, आलाय का?
अहो भाऊजी तुम्ही, अहो ते गावात गेल्यात.
हा हा, मग माझं दूध घेऊन गेला म्हणला मी तर तो घालून येतो म्हणला, तुझ्या घरी पाहुणे आले था म्हणला पाहुणे पशी.
अहो नाही, ते दाढी करायला गेल्यात.
नाही नाही, माझं किटली घेऊन गेला, दूध बी घेऊन गेलाय म्हणला, पावती बी आणतो येताना. म्हणलं बरं आहे, आण. माझं बी हेलपाटा वाचन म्हणलं, गेला तो.
आता तुम्ही कशाला द्यायचं बरं त्यांचं? तुम्हाला माहित नाही होय त्यांचा स्वभाव कसा आहे म्हणून.
नाही पण म्हणला मी दारू बिरू सोडून दिली, आता चांगला राहतो म्हणला, चांगला वागवतो म्हणला, आणि घेऊन गेला तो.
तुम्हाला एक तर माहिती आहे, गावाला माहिती आहे त्यांचा कारभार. तुम्ही एवढ्या विश्वासाने दिले त्यांच्या जवळ. आता कुठे गेले तर कोण नाही मी मला असं म्हटलं की ते कामाला जायचंय.
आणि मला चेअरमनचा फोन येतोय सारखा, तू दूध घेऊन ये, दूध घेऊन ये, मला जायचंय जायचंय.
चांगला का रे बाई.
हा
अहो बरं पाहते मी, ते आले का ना तुमच्याकडे धाडून देते लगेच मी.
आता नाही नाही आल्या नाही, तू कवा यायचा, मी कवर वाट बघू त्याची, मी इथंच बसून राहतो तवर. असं आता कुठं शेजारी जरा माणूस हे सुचन देतं, मग काय एवढा फायदा घेतात का काय मग? हा माझी बायको नाही तसलं मला घरी बोलती, मला माहित नाही, मी ते व्यवस्था इथंच बसणार.
अहो नका तर मी ना एक काम करतो, चहा बनवते तुम्हाला.
तुमचं चहा नको, पाणी नको, काय नको, तुमच्या आजपासून तुमच्या घरी येणार नाही, काय नाही काय नाही, असलं असतं का?
असं काय बोलता भाऊजी आता असलं गोष्टी.
असं शेजार मला असं फसवतात का? हा
अहो मस्त आता झालं पण
मी इथंच बसून राहतो तवर, मला माहित नाही काय.
बरं बसा, मी तांबून नंतर तुम्हाला पाणी पण.
ते पाणी तुमचं पाणी नको, काहीच नको मला. लय अवघड पेटायला लागलं. तरी मला शंका आलीच होती माझ्या मनात, वाटतच होतं यात.
यह पल क्या हो किसने जाना. अरे सुरके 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 सुरके
अहो
जिंदगी एक सफर.
कावाची वाट बघते, तुम्ही कुठे गेलते? अहो परत यायला गेलते काय?
ए काय लगेच दम देते काय ते बायकोच ऐकणारच आहे काय मी?
अहो कावाची वाट बघते मी तुमची.
हा म्हणजे
किटली कुठे?
कोण आहे तो?
किटली ना मागाशी दूध घेऊन गेला माझं सकाळी, आणि कोण आहे तू?
अरे कोण आहे तो? मला किटली घेऊन गेला, तुझी किटली मी घालणार.
आणि मग सकाळी नाही म्हणलं दूध घाला जातो किटली देईन.
अहो भाऊजींची किटली घेऊन गेले तुम्ही, काय चालवलंय तुम्ही?
हा
अरे तुम्ही दोघांना का डाव केला काय मला आणायचा?
अहो डाव कसला, तुम्ही तर ते म्हणतात तुम्ही किटली घेऊन गेलते.
किटली देईन, पैसे देतो, काय देतो सांग लवकर, दे लवकर.
ए तू ए तू पैशाचं बोलू नको, गाव पैसा आहे माझ्याकडं.
मग काय बोलू नको म्हणलं तरी हातात ओढून येईल, हातात यायला ना काय काय भेळ बोलत आहे.
मेरे खूप काय तुझ्या हातात नोट आहे.
अहो
किती केलं तर बेवड ते बेवड बेवड्यात नादी लागायला पाहिजे.
ए नीट बोल.
अहो त्यांना कुठं हाणतात? अहो भाऊजी, अहो राहू द्या राहू द्या.
मार खातो काय तू जरा? हा की हातातून किटली
असं
तू सोड, तू सोड,
नेले नेले परत नाही पडतो. हा
अहो सोडा तुम्ही, काय करताय तुम्ही?
तू सोड.
त्यांची किटली घेऊन गेले आधी, तर आता काय चालवलंय?
ते बा पैसे दे चल, मला माहित नाही, नाटक करतो काय काय करू उगाचच.
अहो ऐका ना भाऊजी, मी आणून देते तुम्हाला, तुम्ही नाही का
हा परत आहे ना माझ्या घरी यायचं नाही, चांगले करायचं नाही, काय घेणं नाही देणं नाही, बेवड्या भोकाचं तर येत
आवाज खाली. ते जेवतो का तुम्ही?
मग काय काय केलं माझं दूध नेऊन निकलं कुणाला ऐकलं, माझं दूध नेऊन निकलं ना परत तो जेव्हा पितो मग कुणा जेव्हा पितो?
काय करताय तुम्ही? घेतलं त्यांना परत.
ए दूध विकलं आता भंगार भंगार नाही, गावतावणी पैसा आहे, गावतावणी.
हा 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 आता प्यायला नाही तुझ्या लोकांचं दूध नेतो निकितून पितो.
अहो गप्प तुम्ही
मग तुला पैसे दिले काय म्हणजे प्यायला?
मग किटली
थांबा, मी बोलते ना त्या सगळं.
तुम्ही दोघं बोला, मी गप्प.
अहो, ऐका ना भाऊजी, मी पैसे आणून देते तुमचं.
हा.
एवढ्या वेळ जाऊ द्या, पुढे यांच्या नादी लागा तुम्ही पण.
तू चांगल्या कोणी भेट भाऊ मला, तू दाखवतो कसं काय मी तू आण बरं, तू आण बरं.
ए यार, पण तू
शाणा झाला काय तू? हा, हातातली किटली घेऊन गेला, शाणा शाणा होतो काय तू?
चोरके ह्याला लाव.
तू वाटच फोडेन तू सर.
तू घरी कस काय आला माझ्या?
घरी काय झालं?
कस काय आला? मी
तू
अहो ते
नसताना
कशाला माझी किटली नेली म्हणतोय? घरी आलो ना मी, तुझ्या घरी का नाही गेलो?
बघायला आले तुम्हाला.
हा,
पुन्हा मला बघायला आला का तुला बघायला आला?
अहो ते मला कायला बघायचं, तुम्ही असं काय बोलता?
काय तुझ्या बायकोला सोनं आले का बघायला बेवड्या?
ए नीट बोल.
अहो, काय करताय?
नीट ना, तू वाटच फोडून तुझं.
उभा राहा नीट.
चप्पल उडी आणते काय तुझी? हा, चोरट्या भोकाच्या चोरून आणली चप्पल ती.
अहो भाऊजी, असं काय
हा
ए बंगार भुंगार नाही, गवतवणे पैसे
बोलताय?
हा, मग माझ्या पैसे सोय
गवतवणी.
अहो मी आणून देते पैसे, आणून देते.
कर. हा हा, चालतंय मग.
तुला हेच करायचं आहे ना? हं, तुला हेच करायचं आहे ना?
उभा राहता येते का? ढोसली का मरणाची? कशाला त्या माणसाची घ्यायचं दूध आणि तीन घेत बसल्या किटल्या आणि बिटल्या.
कोणी घेतलंय का तुझ्या पैशाचे पिलो का?
घेतलं ना माझ्याकडून 100 रुपये दिले तर काय केलं तुम्ही?
हे 100 रुपयाचे तसलं 100 टिकलंच नाही का सांगू? गावतावणी पैसा आहे, लोक गटूर बांधून नेते आणि त्याच्यामुळे दाखवत नाही.
उभा राहता येते का गावात पैशावाल्याला?
तसंच मोठ्या लोकांचे लेवल
गावात कुठे इज्जत नाही ठेवली. उभा उभा राहता येतंय का?
मोठी असते.
लागलं ते ढोसायला तिकडे जाऊन काय साठी गेले तुम्ही?
म्हणजे
ते कुठे गेले कटिंग ते तुमचं?
येते का वास? पेलो का दारू?
मला तर गोत लोळायची सवय लागली तशी पण.
ए
काय?
बदला होता का मी? बदला होता मी?
अहो असं काय करताय तुम्ही? तुम्ही म्हणले होते ना मला शब्द दिलता तुम्ही देणार नाही म्हणून.
मग शब्द दिला का? प्रत्येक शब्द पाळायला काय तुला मग? बघा बैल बैल भाडा काय मी तुझे शब्द पाळायला?
कसा विश्वास ठेवायचा मी तुमच्यावर?
हा?
पस्तावा झाला आणि माणसाच्या नादी लागले, लग्न केलंय मी.
अरे
आणि पेताडा संग लग्न करून हे झाले मला.
माझ्यासारखा हिरा तुला भेटलाच नसता चुरके उई.
कोळशाच्या खाणीतून आणलाय हिरा, एवढा भारी भेटलाय मला, उजळतोच नसता.
हा? हिरा कोळशाच्याच खाण्यात असतो.
पाहिजे चपलीने हाणायला पाहिजे नुसतं.
चुरके ढकलू नको. चुरके चुरके, तुला माहित आहे ना आपल्याकडे गावतावानी पैसा आहे?
हाय.
तोच पैसा बघायचा असला तर आमच्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब पण करा आणि
क्वार्टर ते
घंटा दाबायला विसरू नका.
मला वाटलं क्वार्टर म्हणून
सवय लागली काय तुमची?
वास येतो सारखा बका बका, मग मला वाटलं क्वार्टरच म्हणतोय.
बरं ते काय बघतात बघा आधी
ते बघ तिकडं सांगा आधी.
आणि नमस्कार मंडळी, आमच्या सारख्याच्या नादी लागू नका.
तिकडे बोला.
आणि चला सवर बसता.
कमेंट करायला सांग की.
कमेंट तर ती करतेतच हो.
बोला मग.
काय तुम्हीच निघा.
धन्यवाद. चला.
चोरके चला मेंढराकडे जाऊ.
चला.